मीटर रीडिंग कामगार असोसिएशनचा मीटर रीडिंग कामगार असोसिएशनचा.
विजय असो.
बेरोजगारी हो जाएंगे, हमारे घर उपास.
तर आपलं सर्वांचं राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरामध्ये उपविभागीय कार्यालय वसमत या ठिकाणी अ, जमलो आहोत. तर आपण बघतो आहेत की या ठिकाणी कंत्राटी कामगार जे आहेत, मीटर रीडर, तर त्यांच्या नेमक्या काय प्र- प्रमुख मागण्या आहेत आणि ते कशामुळे येथे धरणे आंदोलन करत आहेत, तर आपण जाणून घेऊयात या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नितीन बनसोड सर यांच्याशी. तर काय प्रतिक्रिया सर आपल्या आणि काय मागण्या आहेत, प्रमुख मागण्या ते आपल्या सांगा.
सर्वांना मी प्रथमतः क्रांतिकारी जय भीम करतो व आज राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल यांचे मी आभार मानतो. व मित्रो, आमच्या रास्त मागण्या याच आहेत की विद्युत मीटर रीडर कंत्राटी कामगार M S C B D C L meter reader कामगार संघटनेच्या महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आम्ही आमचे अध्यक्ष महाराष्ट्र अध्यक्ष रमेशजी जंगाळे साहेब व महाराष्ट्राचे सचिव दीपकजी बघेल व कोषाध्यक्ष साहेब सुधीरजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सर्वच मीटर रीडर कामगार व कंत्राटी कामगार, कारण आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा. गेली पंचवीस ते तीस वर्षे आम्ही काम करतोय, एम एस सी बीच्या मा माध्यमातून मीटर रिडिंगचे काम करतोय. जवळपास पंचवीस वर्ष झाले असतील आम्हाला, वीस ते पंचवीस वर्ष, आता वयाचे चाळीस वर्ष होत आहेत, चाळीस पंचेचाळीस वर्ष आमचे. तर आम्हाला कुठेतरी शाश्वती या शासनाने द्यावी की आज स्मार्ट मीटरच्या माध्यमातून आमचे काम बंद पडण्याची वेळ आलेली आहे. तर आम्हाला वयाच्या साठ ते पासष्ट वर्षापर्यंत रोजगाराची हमी शासनाने देण्यात यावी व मीटर रीडर हे पद बाह्य स्रोतावर कामगार असून म्हणून शासनाने त्याची नोंद करण्यात यावी शासनाच्या याच्यामध्ये. व सर्व कंत्राटी कामगारांना हरियाणा पॅटर्न म्हणजे गुत्तेदारी मुक्त महावितरण कंपनी व मीटर रीडरला महावितरणने त्यांच्या नेतृत्वाखाली गुत्तेदार हटाव आणि महाराष्ट्र बचाव अशी ही मोहीम या शासनाने राबवावी व आम्हाला काय ते मानधन देऊन आम्हाला योग्य ते न्याय देण्यात यावा. आमचे इन्शुरन्स, आमचे दवाखान्याचे काही प्रॉब्लेम असतील, आमच्या राहण्याचा सोयी, कारण आम्हाला पगार भरपूर कमी आहे म्हणून शासनानं रास्त पगार देण्यात यावा. आणि ज्याला स जसं काम जसं तुम्ही शासनाप्रमाणे काम देतात त्याच शासनाप्रमाणेच आम्हाला एक प पगारीची हमी देण्यात यावी की जो की पगार आजच्या पिढीला महागाईच्या या याच्यामध्ये पूर्ण देशामध्ये जी महागाई झालेली आहे याच्या या प्रवाहामध्ये आम्ही कुठेतरी मागे पडत आहोत. तर आम्हाला प्रवाहासोबत आणण्याचं काम आपण सर्वांनी महावितरणचे अध्यक्ष जे कोणी असतील मोठे सी वगैरे महाराष्ट्राचे सचिव त्यांनी याची नोंद घ्यावी व कंत्राट कामगार म्हणून आम्ही आहोत तर आम्हाला मीटर रिडिंग हे बंद पडू नये, आमचा रोजगार कुठेतरी जाऊ नये, त्यासाठी आम्ही शासनाला एवढीच विनंती करतो की आम्हाला मीटर रीडर हे एम एस सी बीचा पाया असल्यामुळे त्याला कुठेही त्याच्या हातून काही हो घडू नये किंवा त्याचे मानसिक संतुलन जर बिघडलं तर एखादा मीटर रीडर त्याचं काम गेल्यामुळं काही करू शकतो, याची संपूर्ण जबाबदारी मी महाराष्ट्र शासन व महावितरण कंपनीवर असेल. जर काम जर रोजगार जर आमचा गेला तर ती पूर्ण जबाबदारी महावितरण व महाराष्ट्र शासनाची असेल, एवढंच बोलतो. आणि आमचे जे जिल्हा कोषाध्यक्ष किसनजी खरे या ठिकाणी आमच्यासोबत धरणे आंदोलनामध्ये आज बसलेले फारुख भाई आहेत, प्रकाशजी पालाकुर्तेवार आहे, माधवजी मोरे आहेत, रवी कुंटे आहेत, तसेच तन्वीर भाई आहेत, तसेच चिलकेवारजी आहेत, संदीपजी आणि अशोक इंगोले, आणखीन बरेचसे असे आमचे भाऊबंधू हिंगोलीला कोणी बसलेले आहे, कोणी शेनगाव, नांदेड, या सर्व आपला नोकरीचा त्याग करून ते उपोषण करत आहेत. त्यांनाही मी हात जोडून विनंती करतो की मित्रो, जीतेंगे, लढेंगे और जीतेंगे, ये तो सिर्फ अंगड़ाई है, आगे और लढाई है, ही भूमिका मांडून आम्ही ही लढाई संपू देणार नाही. ही अशीच ही जी मशाल आहे, न्यायाची मशाल पेटलेली आम्ही ही पेटतीच राहू देणार आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही आम्ही तोपर्यंत हे आंदोलन थांबवणार नाही. जय.
देखने वाले यहाँ इतने बड़ी तादाद से रीडर मीटर रीडर जो धरना आंदोलन चालू है, यहाँ पे हमारे कलीम भाई है, इनके भी आपण जो सुनेंगे क्या है रास्ते मांगने अपने मीटर के बारे में.
आज जो सरकार कह रही है कि प्रीपेड मीटर बिठाना है, फिर बाद में उसे रिचार्ज करना है, तो वो रिटर प्रीपेड मीटर बिठाने पर हमारा जो काम करने का जो रीडिंग का जो ये है वो बिल्कुल ख़त्म हो जाने वाला है. उसके वजह से हम सरकार से विनती करते हैं कि हमारे जो भी मांगनियाँ है उसको सरकार ने पूर्ण करो और जो उसका जो मीटर चेंज करने का जो उनका निर्णय है उसको टाल देना चाहिए. और टालने के बाद भी उन्होंने अगर चाहिए मीटर अगर चा बिठाना चाहे तो हम आज इसलिए एक आंदोलन पे बैठे हुए हैं कि ये आंदोलन हमारा तब तक रहेगा जब तक उन्होंने उनका काम नहीं छोड़ेंगे और काम जब तक बंद नहीं करेंगे तब तक हम आंदोलन करेंगे. और हमारे ये जो मीटर रीडिंग जो काम करते हैं हम, तो हम ये वयस से तकरीबन बीस से पच्चीस साल तक हम ये करते आ रहे हैं काम. और इसके बाद हम क्या करेंगे काम, हमारे को बेरोज़गारी हो जाएंगे, हमारे घर उपासी हो जाएंगे, हमारे बच्चे क्या करेंगे. एक तो महंगाई का ज़माना है, पैसा इतना कम देते हैं ये गुत्तेदार हमको. ये गुत्तेदार की पद्धत हटाकर हमारे को गवर्नमेंट के इसमें कुछ तो भी वेतन दिया देने का कुछ तो भी निर्णय करना गवर्नमेंट ने, हाँ, रोजगार का हम हमारे लिए निर्णय करना.
रोजगार
और इतना ही कहकर मैं अपना ये
ठीक आहे, धन्य
जनता को क्या आह्वान करेंगे आप?
जनता को जनता जनता तो बहुत परेशान हो जाएंगे ना जब प्रीपेड मीटर बिठाएंगे तो। जनता का क्या, अभी जनता का सादे मीटरों पे इतना परेशान होती वो कि हमारे इतना बिल आ गया, हम कैसे भरेंगे, हमारे पास रोजी नहीं है, हम शेतकरी है, हमारे लिए हमारे पास भरने के लिए पैसा नहीं है। तो प्रीपेड मीटर बिठाने पर उन्होंने कैसा भरेंगे पैसा और कैसा रिचार्ज करेंगे वो वो दिक्कत बहुत सारी शेतकरियों के, गरीबों के सामने आने वाली है। इसके वजह से गवर्नमेंट ने ये स्कीम बंद कर देना और जो जैसा चल रहा वैसा ही रहने देना, हमारा ये कहना है। बस इतना कहकर मैं अपना।
ठीक आहे, धन्यवाद सर. तर आता जे तुम्ही धरणे आंदोलन करतात करत आहात तर ते तुमच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आणि हे जे आंदोलन करतात ते आपण शासनाच्या मार्फत करत आहात का गुत्तेदाराच्या मार्फत, तर नेमकं हे आपल्यावर आंदोलन येण्याची वेळ कशामुळे आली हे सुद्धा आपण थोडीशी माहिती द्यावी.
नंबर मेसेज करतो.
आज वसमत सब डिव्हिजन या ठिकाणी मीटर रीडर कामगार संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे. या महाराष्ट्र शासनाने एम एस सी बीने जे स्मार्ट मीटरच्या सांग स्मार्ट मीटर म्हणण्याऐवजी प्रीपेड मीटर आणून जो ग्राहक आणि महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये रिडिंग घेणाऱ्या मीटर रीडरवर ही जी जाचक मीटर बदलण्याची पद्धत किंवा प्रीपेड मीटर मीटर बसवण्याची पद्धत जी चालवली आहे ती अतिशय जाचक असून या ठिकाणी जो एम एस सी बीचा पाया आहे मीटर रीडर, त्याचं काम हिसकावून त्याला उपासमारीवर पोहोचण्याचं काम हे शासनाचा शासन करत आहे. एका साईडला शासन म्हणते की सबका साथ सबका विकास, आणि सबका साथ सबका विकास हा नारा त्यांचा या ठिकाणी फेल झालेला असा आम्हाला दिसून येत आहे. आणि शासनाने हे प्रीपेड मीटर बसवण्याचा निर्णय लवकरात लवकर मागे घेऊन आमचा विचार करावा.
नक्कीच आपला हा आवाज शासनापर्यंत जाईल अशी मी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. राष्ट्रीय लोकराज न्यूज चॅनलसाठी मी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमत, हिंगोली.